अहमदनगर शहरातील रामवाडी झोपडपट्टी भागात शिक्षण, संस्कार आणि आरोग्याच्या शिदोरीनं दुर्बल घटकातील मुलांच्या जीवनामध्ये प्रकाश वाट निर्माण करणाऱ्या स्नेहालय संचलित क्षितिज बालभवनचं रामवाडी इथं कार्यान्वित करण्यात आलं आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त या क्षितिज बालभवनचं सामाजिक कार्यकर्ते विकी शेठ इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक मोरे मॅडम, बालसंगोपन अधिकारी ॲडव्होकेट अनुताई येवले, इंग्लिश इन्स्टिट्यूटचे संचालक संकेत गांधी, इंगळे प्रतिष्ठानचे विकी इंगळे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश वाघमारे, त्याचबरोबर अशोक भोसले, दीपक साबळे आणि दोन्ही बालभवनातील सर आणि मॅडम, परिसरातील नागरिक, बालभवनच्या संचलित स्नेहालयाचे विश्वस्त यांच्यासह सर्व केंद्र समन्वयक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नगर संभाजीनगर मार्गे मोर्चा डीएसपी चौकामध्ये आला.